अनेक जवान तरुण बाहेर जातात, त्यांचं आयुष्य कुठे होते सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून हा जो काही प्रकार आपल्या नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो अत्यंत तो कलंकदायक. ज्या नाशिकची ओळख प्रोग्रामच्या नाशिक म्हणून आहे, आमच्या जन्म जन्मभूमीचे आहेत, लक्षात घ्या, अनेक द्राक्षासारख्या बघा पिका म्हणून पिका म्हणून प्रसिद्ध आहेत. मात्र जर त्याची ओळख अशा जर निगेटिव्ह किंवा कलंकित मार्गाने होत असेल तर आपण सहन करणं योग्य आहे का? तर बाबांना असं बाबांना असं वाटतं जर आपण असं जर पाहायची जर भूमी घेत असेल तर बाबांना वाटतं तुम्ही या, या भूमी जन्मले नाही तर तुम्हाला तुम्ही या इच्छा इच्छा तुम्ही मावले नाही निश्चित असं बाबांना म्हणावं लागेल. बाबांना असं वाटतं असे प्रकार घडते की ड्रग्ज सारखे की तू घरी कसे बंद होतील आणि आमची ज्या आमची ड्रग जवान करून त्याचं महत्व सांगून त्याचा म्हणजे आपल्या जीवनाचं महत्व सांगून आणि या व्यसनाचं नुकसान कसं होतं हे सांगून त्यांना आम्ही प्रवृत्त करणार आहोत आणि ड्रग मुक्त कसे नाशिक असा प्रयत्न या ठिकाणी लवकर आपल्याला पाहायला मिळेल.
आणि एक आता समाप्तीकडे जाताना एक मात्र.